माझं नाव महेश्वरी कांतराव आल्लाटे. माझं नाव, वय 16 रनिंग आहे. मग अमृत ज्यूस घेतल्यानंतर मला पातळ रक्त झालं शुद्ध. त्यानंतर पोट पण साफ झालं आणि भूक पण लागायला लागली. आणि पहिल्यांदा मला किडनीला सूज होती, त्यामुळे अमृत ज्यूस घेतला. त्यानंतर मला सूज झालं आणि त्यानंतर रक्त शुद्ध झालं आणि भूक पण लागायला लागली आणि बऱ्यापैकी फरक पडला.
बऱ्यापैकी फरक पडला.
ओके. मॅडम, हा जो त्रास होता बाळाला किती वर्षापासून होता दीदीला?
तिला हा त्रास आता 2 वर्ष झाली. 2 वर्षापासून हा त्रास आहे.
2 वर्षापासून त्रास होता. किती आतापर्यंत किती खर्च केला?
खर्च बऱ्यापैकी भरपूर 4-5 लाखाच्या घरापर्यंत गेलाय तिला.
4-5 लाख. आता हे अमृत ज्यूस चालू करून किती दिवस झाले?
15 दिवस झाले.
15 दिवसामध्ये एवढा छान रिझल्ट आलेला आहे.
हो, रिझल्ट आहे ना.
घ्या चहा अर्धा अर्धा.
ओके, तर कसं वाटतंय?
हो, छान वाटते खूप.
छान वाटतंय ना?